नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे गहू बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, गेल्या आठवड्याच्या तुलनेत आजचे बाजारभाव पुढील प्रमाणे आहे, ज्यामध्ये आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल. पैठण या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल. शेवगाव या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल. वडीगोद्री या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे सव्वीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जालना मार्केट या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे सत्तावीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. राहता या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे सत्तावीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. चाळीसगाव या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे अठ्ठावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बीड या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल. जामखेड या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे सत्तावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. कर्जत या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल. सिन्नर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल. मेकर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे अठ्ठावीसशे पाच रुपये प्रति क्विंटल. अमळनेर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल. परंडा या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल. हिंगोली या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे सत्तावीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. अकोला या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल. अकोला या ठिकाणी सरबती गहूला मिळणारा बाजारभाव आहे पस्तीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. उल्हासनगर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तेल्हारा या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे अठ्ठावीसशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्याचबरोबर कल्याण या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल. नांदेड या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे दोन हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे तीन हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटल. वडूज या ठिकाणी मिळणारा गहू बाजार भाव आहे सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई या ठिकाणी मिळणारा गहू बाजार भाव आहे चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. पालघर या ठिकाणी मिळणारा गहू बाजार भाव आहे तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. दिग्रस या ठिकाणी मिळणारा गहू बाजार भाव आहे दोन हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटल. अमरावती या ठिकाणी मिळणारा गहू बाजार भाव आहे एकोणतीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तासगाव या ठिकाणी मिळणारा गहू बाजार भाव आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ या ठिकाणी मिळणारा गहू बाजार भाव आहे सव्वीसशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. सांगली या ठिकाणी मिळणारा गहू बाजार भाव आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल.
मोर्शी या ठिकाणी मिळणारा गहू बाजार भाव आहे दोन हजार सहाशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. वर्धा या ठिकाणी मिळणारा गहू बाजार भाव आहे दोन हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. नागपूर या ठिकाणी मिळणारा गहू बाजार भाव आहे तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आज दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस चे महाराष्ट्रातील आजचे गहू बाजारभाव, ज्यामध्ये काही मार्केटमध्ये गहू बाजार भावाला तीन हजार प्लस या अ, प्रमाणे बाजारभाव मिळत असून सरासरी गव्हाला मिळणारे महाराष्ट्रातील बाजारभाव आहे सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल. या दरम्यान महाराष्ट्रामध्ये सध्या गव्हाला बाजारभाव मिळत आहे. गव्हाची आवक मोठ्या प्रमाणात निघाल्यामुळे गव्हाची मागणी मोठ्या प्रमाणात आहे. हे होते आजचे बाजारभाव. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान.